थोडा वेळ, थोडा वेळ वेळ आहे माझ्याकडे. हाय पूनम जी, नमस्ते नमस्ते आपको भी. आपका स्वागत है मेरे लाइव पे. कहाँ से हैं आप? हाय नन भाऊ मयूरिया. हाय नन भाऊ मयूरिया, स्वागत है आप सबका मेरे लाइव पे.
यूपी, अरे वाह, बहुत बढ़िया. स्वागत है आपका महाराष्ट्र में. थोड़ा इमरजेंसी काम करते करते मैं आपसे बात करती. यूपी का वातावरण कैसा है नंद भाऊ मौर्य? Thank you जिसने भी लाइव किया उसके लिए. प्लीज़ लाइव करके है ना, लाइव को लाइक करके कमेंट करके बताइए कहाँ से आप है करके. और चैनल पे नए होंगे तो सब्सक्राइब भी कर दीजिएगा.
Thank you so much. Please जिन्होंने भी लाइक किया लाइव को, प्लीज़ कमेंट करके बताइएगा आणि कुठून आपण बघत आहात ते पण कमेंट करून सांगा. आणि thank you so much ज्यांनी कोणी लाईव्हला लाईक केलेलं आहे त्यांनी. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. थोडं आत्ता महत्त्वाचेच हे येत असल्यामुळे असंच धावता पळता मला हे करावं लागत आहे. आशा करते का आपण लोक मला समजून घ्या. ज्या अडथळ्यात आहे ना, नाही समजत कोणत्या गोष्टीने सुरुवात करू आणि कोणत्या गोष्टीनं शेअर करू म्हणून. हाय युवराज, बरेच दिवसांना आल्या. बोला, काय चालू आहे? आहेच की, म्हणून तर लाईव्ह घेतली की. ओ नो, लाईट पण गेली. शिट, सॉरी, लाईट गेली माहीत नाही. अरे लाईट गेली आणि मी पसारा आवरते. बोला युवराजजी, काय म्हणता बोला. होता अर्धा पाऊण तासाचा माझ्याकडे वेळ म्हणून लाईव्ह आली.
नाही, आता करतच नाही आहे. आता कसं तरी थोडाफार वेळ मिळते तर सहजच आता हे केलेलं आहे लाईव्हला, पण त्यात पण लाईट गेलेली आहे. आता मी तर आपल्याला दिसणार नाही, पण आपल्या कमेंट्स मला बघायला मिळतील. थोडं धावपळ चालू आहे कंटिन्यू, माझा कामाचाच भाग आहे. सॉरी, आले. Thank you so much लाईटला. चलो बोला, बरेच दिवसानं आलात. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. प्लीज आपण जे कोणी आहात लाईव्हला, लाईव्ह बघणारवाल्यांनी प्रत्येकांचं स्वागत आहे. आणि कमेंट करून कळवाल, लाईव्हला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. असं टायमिंग फिक्स होत आहे आता युवराज. जसा वेळ मिळाला, थोडी रिलॅक्स राहिली तर मग करते. चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर मग माहीत पडतच असेल ना व्हिडिओ आणि लाईव्हला आलेली शॉर्ट व्हिडिओ. नाही, माझं असं काही नाही आहे. आता थोडा वेळ होता माझ्याकडे आता अर्ध्या पाऊण तासाचा, तर मी कामं करता करता मी लाईव्हला आली. पण बोला ना, बोला. काय चालू आहे आपलं? आणि आपण मुंबईलाच राहता ना युवराज? तर इकडे आता थंडी बऱ्यापैकी पडायला सुरुवात झाली. मला तुमचा हा तर बोला की होय. मी बोलायलाच तर लाईव्हवर येते, बोला ना.
आपल्या सगळ्यांसोबतच मी बोलायला लाईव्हवर येते. आपण माझ्याशी बोलाल, मी आपल्याशी बोलेल. काही चांगल्या गोष्टी आपण मला सांगाल, मी आपल्याला सांगेल. कोणीच असं एवढं नाही आहे हो युवराज तिस्मार खान. सगळेजण आहे ना, एकमेकांशी चर्चा करून एकमेकांच्या संपर्कात राहूनच दुनियादारीचं त्यांना हे येते. आणि चांगली गोष्ट आहे की. आणि वातावरण कसं आहे? कारण का आता इकडे थंडी पडायला चांगली सुरुवात झाली कालपासून. बस कामात राहिलं का मग थोडं दुर्लक्ष होते, पण काम नसलं तर मग दिवसभर स्वेटर घालून राहावं लागते. मुंबईला जास्त थंडी असेल ना? आणि सॉरी, प्लीज आपण वर असणारवाल्यांनी लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करून कळवाल कुठं आहात आपण तर. यूट्यूबच्या मला आणि इंस्टावर हां, तर बोला की बाबा, माहीत पडेल ना. आपण संपर्कात यूट्यूबच्या संपर्कात आलो युवराज. आणि मी मागे तुम्हाला म्हटलं का मला असं मी कोणतेच ॲप आहे ना असं पर्सनल सहजच वेळ घालवायसाठी खरंच नाही वापर करत. आणि माझ्या यूट्यूबवर येण्याचा उद्देश वेगळाच आहे. आता मी ज्या कामात आहे ना, पण असं कोणीच मला मिळत नाही आहे, म्हणजे ज्यांच्यासोबत मी माझ्या आता मी ज्या कामात आहे ते काम शेअर करेन म्हणून. मग सहज आता काढलंच आहे यूट्यूब, काढलंच आहे, तर सहज मग लाईव्ह येऊन असं जेवढं काय बोलता येते तेवढं मी बोलायचा प्रयत्न करते. जेवढे काय बाबासाहेब भगवान बुद्धांच्या विचार सांगता येते तेवढं सांगायचा मी प्रयत्न करते. आणि सहजच गाण्यावर भगवान बुद्धाच्या, बाबासाहेबांच्या, महापुरुषांच्या याच्यावर सहज असे शॉर्ट काढते आता आहेच तर. तर त्याच्यामुळे खरंच जे काय आहे ना, चांगली गोष्ट आहे का जर चांगले हे असेल तर आपल्यासोबत आपल्या लाईव्हवर जुडणाऱ्या लोकांनाही पण त्या गोष्टीचं हे होईल की हरकत नाही ना. आणि तुम्ही बघतच असाल, तुम्ही जेव्हा केव्हा बघाल माझी लाईव्ह बघा. हां, मधामधात थोडा वेळ होता, वेळ वेळ नव्हता त्याही पिरियडला माझ्याकडे खरं म्हणायचं म्हटलं तर. ज्यावेळेस मी लाईव्ह घेत होती तर मी सांगितलेलं आहे त्या पिरियडला की त्या सततच्या पावसाच्या याच्यामध्ये थोडी स्लीप झाली होती मी आणि त्याच्यामुळे मला टोटल बेड रेस्ट सांगितलेला होता, पण तरी कामं करावं लागत होते आणि मग बसायचं तर कसं बसायचं, मग सहज लाईव्ह घेत होती. पण माझा खूप म्हणजे मलाच नाही समजत का मी माझ्या कामाचं कशा प्रकारचं नियोजन करून कशा प्रकारचं मी याच्यातून रिलॅक्स होऊ म्हणून. मला तुम्ही सांगू शकता काय? बोला की काय सांगायचं? कामाचं, माझ्या कामाचं ना, तर हो, सांगायला हरकत नाही, पण ओके, मी सांगतो ना. काय काय सांग, मला नाही समजलं, तर काय सांगणार आहात सांगा की. माझे जे काम आहे सगळे व्यवहारिक कामं आहे आणि सगळे व्यवहाराच्या याच्यामध्ये माझं खूप मोठं हे झालेलं आहे आणि सगळं कोर्टाधीन आहे, त्याच्यामुळे मला त्याच्यात वेळच नाही मिळत आहे. आणि कंटिन्यू त्याच्यात त्याच्यात राहावं लागत आहे. तर मग हे थोडंसं यूट्यूबवर आणखी थोडं जर आपले लोक असेल तर होईल बाबा एक. आणि सोशल मीडियात म्हणजे आता प्रत्येकाचं एक हे आहे का त्याचा वापर आपण कसा करायचा. चांगले कामं झालेले आहे, खूप चांगले लोक आहे ना मिळालेले आहे. तर माझाही उद्देश तोच होता. व्यवसाय व्यवहाराचे, हो, व्यवहाराचे, पर्सनल व्यवहाराचेच आहे माझे. खूप मोठ्या लॉसमध्ये गेलेले आहे आणि त्या याच्यामध्ये माझं मला नाही समजत रडू का हसू का काय करू.
अरे वा, thank you so much. इतका वेळ लागला लाईव्ह करायला, लाईक करायला लाईव्हला. अरे हो, मग काय तर. आलात, माझ्याशी चर्चा करत आहात आणि लाईव्ह कितीतरी उशिरा केला. तुम्हाला <laughs> okay, thank you so much. बाबा. तुम्ही म्यूट लाईव्ह चालू करा. नाही समजलं मला. म्हणजे आवाज ऑफ करायचा असं म्हणायचं आहे का तुम्हाला? मला बोला ना, बोलणं आवडते तुमच्यासोबत. बोला की बाबा, चांगली गोष्ट आहे ना. मॅसेज नाही, तुम्हाला आहे ना, जे काही बोलायचं ना लाईव्हवर बोलत जा. मला खरंच युवराज, आता बरेच दिवसापासून तुम्ही माझ्या लाईव्हवर येत आहात. मी चांगल्या उद्देशाने तुमच्यासोबत चांगल्या रीतीने चर्चा करत आहे आणि म्हणून त्याच याने मी सांगते की खरंच माझ्याकडे आहे ना वेळच नाही राहत सहज वेळ घालवायला. मलाही नाही मिळत वेळ. मला कधी कधी माझं नुसत्या नाश्त्यात वेळ निघून जातो, तर कधी कधी दिवसभर ते पण करायला वेळ नाही मिळत. आणि म्हणायचं म्हटलं तर आता मी काहीतरी थोडंफार आता असं खाल्लं आणि परत बघा मी तुमच्यासोबत सहज एक रिलॅक्स बसून चर्चासुद्धा नाही करता येत आहे मला लाईव्हला येऊनसुद्धा. तर त्याच्यामुळे उलट मी तर अशी म्हणते का खरंच मला आपल्या सगळ्यांच्या सपोर्टची खूप गरज आहे. मला समजून घ्या आणि खरंच मला खूप सपोर्ट करा, जेणेकरून मी याच्यातून निघेल आणि माझ्या खूप आपल्या सगळ्यांचेच खूप उपकार होतील. आणि सांगेल की मी जे काम आहे, ज्या कामात हे आहे, पण आता तरी नाही, कारण कंटिन्यू मी त्याच्यातल्या त्याच्यात राहते ना, त्याच्यामुळे त्याच त्या चर्चा नकोय वाटते मला. म्हणून सहज काहीतरी एक सहज आपल्यासोबत थोडंफार बोलून तेवढंच माझं थोडं हे होते. <laughs> व्हिडिओ बघत जा, व्हिडिओ लाईक करत जा, व्हिडिओला कमेंट करत जा, व्हिडिओ कशा प्रकारचे करायला पाहिजे तशाबाबत सजेस्ट करत जा, व्हिडिओ शेअर करत जा. याने मला आहे ना थोडा हे वाटेल. आणि लाईव्हवर पण अशा चर्चा करत जा जेणेकरून आपल्यासोबत आहे ना आपल्यासोबत लाईव्हवर असणाऱ्यांना सुद्धा ते कमेंट्स आणि आपल्या चर्चा ऐकायला खुशी वाटायला पाहिजे, जेणेकरून आहे ना ते कसे आपल्यासोबत आपल्या चर्चेत सहभागी होतील. कारण हे जे हे आहे हे एक आपण सहज एक हे काय म्हटलं तर एक वेळ घालवण्यासाठीच नाही, पूर्ण ही दुनियात आपली लाईव्ह बघते. तर आपले विचार, आपलं वागणं, आपलं जगणं ह्या सगळ्या गोष्टी आहे ना जे दुनिया बघते तर आपल्याकडून त्यांनी शिकायला पाहिजे, असंच व्हायला हवं. नाहीतर मग सोशल मीडियावर खूप उभा धिंगाणा चालू आहे पैशासाठी. तर असं वाटते का नको, आपण जर दुनिया दिसतच आहोत एवढ्या मोठ्या दुनियादारीत, कुठून कुठून आपल्याला बघतात, तर एक हे राहायला हवं का, चला बाबा यांच्याकडे आहे एक चांगला विषय राहते, चर्चा होते आपल्या लाईफसाठी, एक लाईफ याचं काहीतरी हे होईल, टाइमपास, एन्जॉयमेंट ह्या गोष्टीसाठी खूप पडलं युवराज यूट्यूबवर एक. आणि भरपूर पैसा आहे त्या ह्याच्यामध्ये. उद्देश माझा फक्त पैसाच कमावणं नाही आहे यूट्यूबवर येणं म्हणजे, सोशल मीडियावर येणं म्हणजे. आपल्या सगळ्या सपोर्टची गरज आहे मला. यूट्यूबवरून पैसे कमवण्याचा उद्देशानं यूट्यूब नाही हे केलेलं आहे. प्लीज समजून घ्या आणि खरंच आपण मला आहे ना सपोर्ट करा, मला, माझ्या चॅनलला. आणि खरंच मग मला जर आपण हे वाटत म्हणजे हे करत असाल का खरंच हे चॅनल आणि ही व्यक्ती हे म्हणजे काहीतरी एक चांगलं आहे बाबा या चॅनलवर या उद्देशाने, तर ती गोष्ट मलाही आपल्याकडून जाणू द्या की मी पण मग लाईव्हवर ज्या काय माझ्या अडचणी आहेत, ज्या काय मी याच्यातून जात आहे, त्या मलाही सांगायला मग खुशी वाटेल. सहजच हे करणं नाही वाटेल योग्य. पसारा पसारा ना, काय समजतच नाही डॉक्युमेंट्स माझ्या बाबा.
बाकी तुम्हीच सांगा. इकडे तर आता सगळं वातावरण थंड थंड आहे. ओके, मी येऊ का हेल्पसाठी? हेल्पसाठी आज तुम्ही काय याल युवराज? मलाही नाही समजत माझ्या याच्यामध्ये मी कसल्या प्रकारची हेल्प मागू. बस एवढंच म्हणणं आहे काय, यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मला सपोर्ट करा. आपल्या सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे. आणि जमलं तर नक्की मी सायंकाळी येईल. मला आता थांबावं लागेल. जर वेळ मिळेल तर नक्कीच मी कामात असताना सुद्धा लाईव्हला येईल, पण आता मला थांबावं लागेल. त्यासाठी सगळ्यांना नमस्कार, जय भीम. भेटूया सायंकाळी.